Ravindra धंगेकरांचं अखेर ठरलंय. रवींद्र धंगेकरांनी शिंदेंच्या शिवसेनेमध्ये प्रवेश केला. काँग्रेसला सोडचिठ्ठी देताना धंगेकरांनी काँग्रेसवरती फार बोलणंही टाळलंय. मतदार आणि कार्यकर्त्यांसाठी शिंदेंच्या शिवसेनेमध्ये प्रवेश करत असल्याचं त्यांनी सांगितलंय. चार पक्ष बदलणाऱ्या धंगेकरांनी यामागे काय रणनीती आखलेली आहे आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे एकनाथ शिंदेंचा यामागचा प्लॅन काय आहे, पाहूयात.
Who is Dhangekar या प्रश्नाचं नवं उत्तर आहे एकनाथ शिंदेंचे पुण्यातले नवे शिलेदार. धंगेकरांनी काँग्रेसचा हात सोडून शिवसेनेचा धनुष्यबाण हाती घेतलाय. धंगेकरांनी एकनाथ शिंदेंची काही दिवसांपूर्वी घेतलेली भेट, Uday सामंतांची धंगेकरांच्या मुलाच्या वाढदिवसाला उपस्थिती आणि धंगेकरांचं भगवी टोपी, भगवा मफलर घेतलेलं स्टेटस पाहता धंगेकरांचा प्रवास शिवसेनेच्या दिशेनं सुरू झाल्याचं दिसत होतंच. आता त्यावर शिक्कामोर्तब झालाय.
आज शिंदे साहेबांच्या लाडकी बहीण योजना असेल, मेडिकल असेल आणि शेतकऱ्यांचे प्रश्न असतील, हे सातत्यानं सोडवताना आपण बघितले. आणि हे बघितल्यानंतर शेवटी त्यांच्या एक आदर्श बघून आपल्याला काम करण्याची आज त्यांनी आम्हाला आपल्या पक्षामध्ये प्रवेश दिला. आज एक मोठे भाऊ म्हणून, एक परिवार म्हणून त्यांनी आम्हाला सामावून घेतलं. असंच प्रेम त्यांनी आमच्या आमच्याबरोबर आमच्या पुणेकरांवर करावं अशी मी मनापासून विनंती करतो. आणि याच्या पुढं आपण जो आदेश दिले ते आपण सन्मानाने कधी शिवसेनेचं नाव कमी होता कामा नये अशा पद्धतीने आम्ही सर्वजण काम करू, जेणेकरून शिवसेना.
काँग्रेस सोडणं हा कठीण निर्णय होता असं म्हणत धंगेकरांनी काँग्रेसचे आभार मानले. तर ज्यांना जायचं त्यांनी जावं, अडवणार नाही असं काँग्रेसनं म्हटलंय. तर शिंदे गटानं अर्थातच धंगेकरांचं स्वागत केलंय.
नाही, मी म्हणतो ना, माझी चुकलं माझंच, मी काय त्यांना दोष देत नाही. आणि राजकारणामध्ये कोणावर टीका करून मी मोठं होणार नाही, मला माझं काम करावं लागणार आहे. त्यामुळे माझी उंची माझ्या कामाने वाढणार आहे, समोरच्याची उंची खोडून मी मोठं होणार नाही. त्यामुळे सगळे चांगलेच, सगळ्यांनी मला मदत केली, चुकलं माझंच.
नाही नाही झालं काही कुठं ते ते पूर्वी तिकडेच होते, आलेत गेलेत, येणार जाणार असं परिस्थिती आहे. सत्ता जवळ ज्यांना लागतं ते कोणी थांबवू शकत नाही. सत्तेसाठी जाणारे जात असतात, त्यामुळे पक्षाला काही फरक पडेल असं मला वाटत नाही.
शेवटी काम करणारा कार्यकर्ता रस्त्यावरचा कार्यकर्ता आहे, रस्त्यावर स्कूटरवर फिरणारा कार्यकर्ता आहे, लोकांच्या मदतीला धावून जाणारा कार्यकर्ता आहे. आणि मुळात धंगेकर हे पूर्वाश्रमीचे शिवसैनिक आहेत. पूर्वी ते शिवसेनेत होते, मनसेत होते, त्यामुळे हा रस्त्यावरचा कार्यकर्ता आहे आणि त्याचं आम्ही स्वागत करतो.
धंगेकर शिंदेंच्या शिवसेनेत प्रवेश करत असल्यानं ठाकरे गटानं त्यांना उपरोधिक शुभेच्छा दिल्या. तर धंगेकर विचार बदलत असतील तर त्यांच्या विचाराला गद्दारीच म्हणावी लागेल अशी प्रतिक्रिया रोहित पवारांनी दिली आहे.
धंगेकरांचं संपूर्ण राजकारण हे विरोधी पक्षात गेलं आणि विरोधी पक्षानंच आजचा धंगेकर निर्माण केला.
संघर्षातून निर्माण झालेला धनगर धंगेकर सारखा जेव्हा माणूस हा सत्तेच्या वळचीला जाऊन बसतो तेव्हा खरा धंगेकर हा खतम होतो, मरून जातो.
लोकांच्या हितासाठी लढणारे ते मात्र या बाजूला या पक्षाच्या या सरकारच्या विरोधात तिथे लढत आहेत. अशात धंगेकर सारखा सामान्य लोकांचा कार्यकर्ता जर आज सत्तेत जाण्यासाठी तिथं जर एखाद्या पक्षामध्ये प्रवेश करत असेल, विचार बदलत असेल, तर ज्यावेळेस ते निवडून आले होते लोकांनी त्यांच्याकडे एका विचाराला बघून निवडून दिलं होतं, त्या विचाराला कुठेतरी गद्दारी होईल असं माझ्यासारख्याला वाटतं.
काँग्रेसला ज्या काळात गळती लागली होती त्या काळात धंगेकरांनी पक्षाला चांगली साथ दिली होती. दोन हजार तेवीसच्या कसब्यामधल्या पोटनिवडणुकीत धंगेकरांनी चांगलीच हवा केली होती आणि भाजपच्या हेमंत रासनेंचा पराभव करत धंगेकर निवडून आले होते. Ravindra Dhangekar मूळचे शिवसैनिक. शिवसेना, मनसे, काँग्रेस आणि आता पुन्हा शिंदेंची शिवसेना असा त्यांचा राजकीय प्रवास आहे. दोन हजार दोन मध्ये धंगेकर शिवसेनेच्या तिकिटावर पहिल्यांदा नगरसेवक म्हणून निवडून आले. त्यानंतर धंगेकरांनी राज ठाकरेंना साथ दिली आणि दोन हजार सात दोन हजार बारा मध्ये मोठ्या फरकानं नगरसेवक म्हणून विजयी झाले. दोन हजार नऊ आणि दोन हजार चौदा मध्ये धंगेकरांनी विधानसभा निवडणुकीत भाजपच्या गिरीश बापटांना कडवी झुंज दिली होती. दोन हजार सतरा मध्ये धंगेकरांनी काँग्रेसमध्ये प्रवेश केला. दोन हजार तेवीसच्या कसबा विधानसभा पोटनिवडणुकीत धंगेकर काँग्रेसकडनं विजयी झाले. दोन हजार चोवीस मध्ये धंगेकरांनी लोकसभा आणि विधानसभा निवडणूक लढवली. या दोन्ही निवडणुकांमध्ये मात्र धंगेकरांचा पराभव झाला.
हाडाचा कार्यकर्ता म्हणून Ravindra Dhangekar यांची ओळख आहे. पुणे महानगरपालिकेमध्ये सलग चार वेळा नगरसेवक म्हणून ते निवडून आले. त्यांचा जनसंपर्कही चांगला आहे. सर्वसामान्यांच्या मदतीला धावून जाणारे म्हणून एकनाथ शिंदेंची ओळख आहे. तशीच ओळख धंगेकरांची पुण्यामध्ये आहे. त्यामुळे धंगेकरांनी हाती धनुष्यबाण घेतल्याने शिंदेंच्या शिवसेनेला पुण्यामध्ये चांगलं बळ मिळेल.
दोन हजार एकोणतीसला भाजपचं सरकार येईल असा निवडणुकीच्या दृष्टीनं आत्तापासूनच पक्ष संघटना बळकट करण्यावर एकनाथ शिंदेंनी भर दिलाय. रत्नागिरीमध्ये राजन साळवींचा शिंदे गटामध्ये प्रवेश हा त्याचाच एक भाग होता. भाजपमध्ये रत्नागिरीमध्ये राजन साळवींचा शिंदे गटामध्ये प्रवेश हा त्याचाच एक भाग होता. भाजपमध्ये जाणार अशी चर्चा असतानाच राजन साळवी शिंदेंच्या शिवसेनेत आले. आता पुढचं पाऊल टाकत रवींद्र धंगेकरांनी धनुष्यबाण हाती घेतलाय. पश्चिम महाराष्ट्र, मराठवाडा आणि नाशिकमध्ये सत्तेच्या बाजूनं आल्यामुळे रवींद्र धंगेकरांचाही फायदा होणार आहे. तर दुसरीकडे पुण्यात शिंदे गटाला धंगेकरांच्या रूपानं चांगलं नेतृत्व मिळणार आहे. त्यामुळेच धंगेकरांची चार पक्ष फिरून झालेली घरवापसी दोघांसाठीही फायद्याची ठरेल असं दिसतंय. Bureau report, N D T V Marathi, Mumbai.